वृद्धाश्रमातील प्रवास. आज मालतीताईंच्या डोळ्यातून अश्रू थांबण्याचं नावच घेत नव्हते. कारणही तसंच होतं. आज त्यांचा पोटचा मुलगा त्यांना वृद्धाश्रमात सोडण्यासाठी निघाला होता. विशाल त्याच्या आईची बॅग घेऊन बाहेर निघतो व गाडीत मागच्या सीटवर बॅग ठेवतो. गाडीत बसून जोरजोरात हॉर्न वाजवतो. आईला बाहेर येण्यासाठी प्रवृत्त करतो. मालतीताई हिरमुसल्या चेहऱ्यानेच गाडीजवळ येतात. गाडी वृद्धाश्रमाच्या दिशेने निघते. तसेच मालतीताई त्यांच्या रोजच्याच दिनक्रमानुसार माळ जपण्याचे काम सुरू करतात. माळ जपणं सुरूच असतं की वृद्धाश्रम येतं. विशाल मागच्या सीटवरून आईची बॅग बाहेर काढतो व आईला रागावतच म्हणतो, चल लवकर बाहेर. मला उशीर होतोय ऑफिसला जायला. तुझ्यासारखा वेळ नाही माझ्याकडे. ऑफिसला काम असतात मला. मालतीताई हातातली माळ तशीच दुमडत गाडीच्या खाली उतरतात. भरलेल्या डोळ्यांनी त्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवतात व त्याला म्हणतात, बाळा, वेळ मिळेल तेव्हा मुलांना सुनेला घेऊन भेटायला येत जा मला. विशाल आईला उदंडपणे म्हणतो, मलाही ऑफिसला मीटिंग असतात. तुझ्या सुनेला घरचं सर्व आवरायचं असतं. मुलांना शाळा क्लासेस असतात. तुझ्यासारखा रिकामा वेळ नाही आमच्याकडे. असं म्हणून विशाल गाडीत बसून निघून जातो. परंतु मालतीताई तिथेच उभ्या राहून गाडी डोळ्यांआड होईपर्यंत बघत असतात. आता त्यांच्या आयुष्याचा नवीन प्रवास सुरू होणार असतो. वृद्धाश्रमात गेल्यानंतर त्यांना त्यांच्याच वयाची समवयस्कर अनेक वृद्ध महिला पुरुष तिथे भेटतात. काही महिन्यानंतर दुधात साखर मिसळावी त्याप्रमाणे मालतीताई त्या वृद्धाश्रमाचा एक भाग झाल्या होत्या. राहून राहून त्यांना विशालची व नातवंडांची खूप आठवण यायची. मालतीताई त्यांच्या मिस्टरांबरोबर एका खेडेगावात राहायच्या. जोपर्यंत मालतीताईंचे मिस्टर होते तोपर्यंत त्यांना कोणाचीही गरज नव्हती. एका अल्पशा आजाराने त्यांच्या मिस्टरांचे निधन झाले होते. विशाल त्यांचा एकुलता एक मुलगा. समाज काय म्हणेल या भीतीपोटी विशाल आपल्या आईला त्याच्याबरोबर शहरात घेऊन आला होता. पण नवरा बायको आणि एक मुलगा असा त्रिकोणी कुटुंबात ते खुश असतानाच आई आल्यामुळे त्यांना कुठेतरी अडचण निर्माण झाली होती. म्हणून विशालनेच आईला वृद्धाश्रमात सोडण्याचा निर्णय घेतला होता. गावंढळ दिसणाऱ्या आईची विशालला व त्याच्या बायकोला लाज वाटायची. कदाचित त्याच्या स्टेटसला शोभणारी नव्हती ती. विशाल एका नामांकित कंपनीत उच्चस्थ पदावर कार्यरत होता. विशाल आईला भेटायला कधीही वृद्धाश्रमामध्ये येत नव्हता की साधी चौकशीही त्याने केली नव्हती. आता मालतीताईंना वृद्धाश्रमात येऊन पाच वर्ष उलटून गेली होती. आई जिवंत आहे की मेली हे सुद्धा त्याला माहिती नव्हतं. कारण आपल्या संसारात तो खूप मग्न होता. मागील पाच वर्षांमध्ये त्याने चांगलीच प्रगती केली होती. तो एका कंपनीचा सिनियर ऑफिसर बनला होता. त्याचा पगारही आता लाखोच्या घरात गेला होता. बऱ्याच वेळा कंपनीकडून विदेशी प्रवासही व्हायचा. तसेच नवनवीन गाड्या, घर, हौसमौस हे सर्व त्याच्या आयुष्यात आता चाललं होतं. कंपनीचे मालकही विशालच्या कामावर खूप खुश होते.
एक दिवस अचानक विशालच्या कंपनीचे एम डी त्याला बोलवतात व त्याला सांगतात, मिस्टर विशाल, मागील पाच वर्षामध्ये तुम्ही खूपच छान परफॉर्मन्स दिला आहे. आपल्या याच कंपनीमध्ये तुम्ही एक साधे एम्प्लॉय म्हणून जॉईन झालात आणि आज सिनियर ऑफिसर म्हणून झाला आहात आणि यापुढेही तुमची प्रगती व्हावी अशी माझी इच्छा आहे. मी तुम्हाला आपल्या कंपनीच्या वतीने परदेशात पाठवू इच्छितो. हे ऐकून तर विशालला खूपच आनंद होतो व तो म्हणतो, काय सर, विदेशात? तुम्ही खरंच बोलताय का? कंपनीचे एम डी म्हणतात, हो विशाल, मी खरंच बोलतोय. तुला परदेशात जाण्याची संधी आहे, परंतु त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. विशाल म्हणतो, हो सर, नक्कीच मी करेल. तुम्ही कोणतंही काम सांगा, कितीही अवघड असलं तरी मी ते करेलच. त्यावर कंपनीचे एम डी विशालला सांगतात, मागील काही वर्षात एक गृहउद्योग खूप पुढे आला आहे. फक्त गेल्या पाच वर्षात या गृहउद्योगाने खूप मोठी प्रगती केली आहे. देशविदेशांमध्येही त्यांचे पदार्थ खूप विकले जातात. लोकांमध्ये त्यांच्या प्रोडक्टची मागणी खूप आहे. जर आपण त्यांच्याबरोबर पार्टनरशिप केली तर आपली कंपनी फक्त आपल्या भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध होईल आणि तुलाच त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करायची आहे. तू जर हे कॉन्ट्रॅक्ट मिळवलं तर तुला मी विदेशात नक्कीच पाठवीन. विशाल कॉन्फिडन्सने म्हणतो, सर, काळजी करू नका, मी आठवड्याच्या आतच मी हे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळवून दाखवेल. कंपनीचे एम डी विशालला म्हणतात, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. ज्या दिवशी तू आपल्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळवून देशील त्या दिवशी मी तुला विदेशात जाण्यासाठी ऑफर लेटर देईल. हे ऐकताच विशाल खूपच आनंदित होतो. Thank you sir म्हणून तो आनंदाने कॅबिनच्या बाहेर पडतो. मग पुढील दोन तीन दिवसातच तो त्या गृहउद्योगाच्या संस्थापकांशी आपली मीटिंग करण्याचं ठरवतो आणि त्याच पद्धतीने तो आपलं प्रेझेंटेशनही तयार करतो. काहीही करून हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळायलाच पाहिजे असं तो मनाशीच ठरवतो. आता विशाल गृहउद्योगाच्या संस्थापकांशी मीटिंग करण्यासाठी तेथे जातो. आज खूपच उत्तम रीतीने प्रेझेंटेशन द्यायचं आणि कॉन्ट्रॅक्ट घेऊनच राहायचं असं तो ठरवतो. त्याच पद्धतीने तो ऑफिसमध्ये पोहोचतो. तेथे गृहउद्योगाच्या ऑफिसमध्ये तो पोहोचतो. तेथील गृहउद्योगाची पूर्ण पाहणी करतो. तेथील मॅनेजमेंट, त्यांच्या पदार्थांची चव हे सगळं पाहून विशाल खूपच भारावून जातो आणि नक्कीच या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला फायदेशीर ठरेल असं त्यालाही वाटू लागतं. तो आता गृहउद्योगाच्या ऑफिससमोर आपलं प्रेझेंटेशन देतो. तेव्हा ऑफिसर म्हणतात की आम्हाला तुमची ऑफर आवडली आहे, तुमचं प्रेझेंटेशन पण आवडलं, परंतु फायनल निर्णय आमचे सी ई ओ घेतील. ठीक आहे, मी माझं प्रेझेंटेशन आपल्या सी ई ओ मॅडम समोर द्यायला तयार आहे. त्यांच्याशी भेटण्याची वेळ ठरते. ऑफिसर त्यांना सांगतो, तुम्हाला आमच्या सी ई ओंना भेटून खूप आनंद होईल, कारण त्यांची पर्सनॅलिटी खूपच छान आहे. जरी त्यांनी या कंपनीची स्थापना केलेली असली त्या कंपनीच्या सीईओ असल्या तरी त्या दरवर्षी फक्त एक रुपया पगार घेतात. या कंपनीचा सगळा नफा त्या वृद्धाश्रमाला देतात. विशाल म्हणतो, खरंच अशा सीईओंना भेटायला मला खूपच आवडेल. त्यांचं कर्तृत्व महान आहे आणि एवढी मोठी कंपनी चालवून एवढं मोठं यश मिळवूनही त्यांचे पाय जमिनीवर आहेत. त्या इतक्या चांगलं काम करतायत तर त्यांना नक्कीच भेटायला हवं. गृह उद्योगाचे सर्व ऑफिसर्स कॉन्फरन्स रूममध्ये जमा होतात. कॉन्फरन्स रूमचा दरवाजा उघडतो. सर्व ऑफिसर उभे राहतात. त्यांच्यासमोर विशालसुद्धा उभा राहतो, कारण त्या उद्योगाच्या सीईओ आलेल्या असतात. सीईओ त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसतात. तेव्हा त्यांना बघून विशालच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून विशालची आईच असतात. ज्या आईला त्याने पाच वर्षापूर्वी वृद्धाश्रमात सोडलं होतं, ज्या आईची विशालला लाज वाटायची, तीच आई आज करोडो रुपयांची मालकीण असलेल्या गृह उद्योगाची संस्थापक होती, सीईओ होती. आता विशालला काय बोलावं तेच समजत नव्हतं. सगळे ऑफिसर्स खाली बसले, परंतु विशाल मात्र उभाच होता. तेव्हा मालतीताई म्हणतात, मिस्टर विशाल, खाली बसा. आपल्या आईचा इतक्या वर्षांनी आवाज ऐकून विशाल भानावर येतो आणि खाली बसतो. परंतु त्याला जाणीव होती की परिस्थितीमुळे ती पूर्ण बदलली होती. तिच्या आवाजात प्रेम, माया नव्हतीच. तिच्या आवाजात होता दरारा. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास होता, आपण आयुष्यात काहीतरी करून दाखवलाय याचा. मग मालतीताई विशालला म्हणतात, मी तुमचं प्रेझेंटेशन पाहिलं आहे. मी तुमच्या ऑफरचा पण विचार केला, परंतु हे आमच्या कंपनीसाठी योग्य नाही, म्हणून मी डील तुमच्याशी करू शकणार नाही. हे ऐकून विशालच्या पायाखालची जमीनच सरकते. तो अगदी स्तब्धतेने मालतीताईंकडे बघत राहतो. कारण कॉन्ट्रॅक्ट मिळवलं तरच त्याला परदेशात जाण्याची संधी मिळणार होती. पण हे कॉन्ट्रॅक्ट नाही मिळालं तर त्याची बढतीही होणार नाही आणि परदेशात जाण्याचा योगही त्याच्या हातून जाणार होता. विशाल मालतीताईंकडे बघत म्हणतो, पण मॅडम, तुम्ही असं का म्हणताय? तुमच्या सर्व ऑफिसरला तर माझं प्रेझेंटेशन आवडलं आणि या डीलमध्ये आमच्या कंपनीबरोबर तुमच्या कंपनीचाही फायदा आहे. तरी देखील तुम्ही आमचं हे डील का कॅन्सल करत आहात? त्यावर मालतीताई म्हणतात, ते तुम्हाला रीतसर कळवलं जाईल. आता तुम्ही जा. बाकी सर्व ऑफिसर कॉन्फरन्स रूमच्या बाहेर जातात, परंतु विशाल तिथेच बसून राहिलेला असतो आणि तो मालतीताईंकडे रागाने पाहतो आणि म्हणतो, तू हे सगळं मुद्दामून करतेस ना? तुला वृद्धाश्रमात सोडून आलो म्हणून त्याचाच बदला घेतेस ना माझ्याकडून? नाहीतर हे डील रद्द करायला दुसरं कोणतंही कारण मला दिसत नाही.
मालतीताई म्हणतात, मी तुझी आई होते आणि पाच वर्षापूर्वी माझ्याबरोबर काय घडलं, तू माझ्याबरोबर काय केलं हे मी केव्हाच विसरले आणि त्याचा बदला घेण्याचा कोणताही संबंध इथे येत नाही. तुला हे डील रद्द करायचं कोणतंही कारण दिसत नाही, कारण तू तुझ्या कंपनीचा एक साधा ऑफिसर आहे आणि मी स्वतः इतकी मोठी कंपनी उभी केली आहे. मी या कंपनीची सीईओ आहे. त्यामुळे माझ्या कंपनीला काय योग्य आहे ते मी ठरवणार. त्यासाठी मला कोणी शिकवण्याची गरज नाही. काय योग्य, काय अयोग्य मला सर्व समजतं. हे संभाषण चालू असतानाच विशाल खूप चिडतो आणि म्हणतो, आई तू हे चुकीचं करत आहेस. परंतु त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच मालतीताई म्हणतात, मिस्टर विशाल, मी तुमच्यासारखीच बिनकामाची नाही. हे तुमचं घर नाही. आवाज मोठा करून बोलायचं नाही, नाहीतर मी सिक्युरिटी गार्डला बोलावेल. विशाल गप्प बसतो. आता त्याला समजून चुकतं की आईला बोलून काहीही फायदा नाही. तो रागारागाने तिथून निघून जातो. विशाल गेल्यानंतर मात्र मालतीताईंच्या डोळ्यासमोरून मागील पाच वर्षांचा काळ जातो. सुरुवातीचे सहा महिने तिला स्वतःला सावरायलाच लागली. त्यानंतर तिने आश्रमातील बायकांच्या मदतीने फराळ तयार करायची आणि त्यातून एका गृहउद्योगाची सुरुवात झाली. मालतीताईंनी मागील पाच वर्षात हा गृहउद्योग या उंचीवर नेऊन ठेवला होता. खूप मेहनत केली होती त्यांनी. त्यांना अनेक लोकांची साथही मिळाली. त्यानंतर कोणापुढेही हात पसरायचा नाही, कधीही लाचार जगायचं नाही. स्वतःच्या हिमतीवर जगायचं आणि स्वतःच्या हिमतीवरच हा गृहउद्योग जगभरात न्यायचं तिने ठरवलं होतं. विशालसारख्यांची मदत घ्यायची तिला गरज नव्हती. आता वृद्धाश्रमातील प्रवासात त्यांच्याबरोबर अनेक जण होते. त्याचबरोबर वृद्धाश्रमात राहत असलेल्या निराधार गरीब स्त्री पुरुषांचीही तिला सेवा करायची होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.